मला एवढा पकडून धरू नका बस.
बाबा खास मला घेऊन चालल्यात त्या घरी काहीतरी सिक्रेट सांगायला. काय काढले आणि जबरदस्ती. सो उद्या आम्ही त्यासाठी बाहेर जाणार आहोत सगळे. हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी मी निघाले लोऱ्याला जायला, कारण की आज मेहंदी आहे. हळद परवाला आहे, पण उद्या माघी गणपती आहेत, त्याच्यामुळे मग उद्या काय प्रोग्राम नाही ठेवले, म्हणून आज मेहंदी आहे. माई बैठकीला गेले, सो तिचाच मी वेट करते. एक ती 10 मिनिटात आता येईल, मग आम्ही दोघी पण जाऊ. शुभम आणि आधी कामावर गेल्यात आणि पप्पा घरी आहेत, मग मी दुपारून परत येईल. आणि माईचं काय सांगता नाही, ती थांबू पण शकते. मामाच्या मुलाला पहिला कॉल केला की बाबा रस्त्याची तुमची काय कंडिशन आहे सध्या. सो तो बोलला की मासवणपासून काटाळ्यापर्यंत ओके झालाय, सो मेन रोडनेच ये, बायपास घेऊ नको. आणि मग काटाळ्यावरून बायपास आहे, सो तिकडून मग ये, पण काटाळ्यापर्यंत तो तरी सांगतोय की रस्ता व्यवस्थित झालाय. सो let's see. माई पण आली आणि मागे सगळं पडलं पण आहे. शुभमने तर सांगते ना, अजून पण फक्त कपडे टाकल्यात, ते ट्राय पण नाही केल्यात. म्हटलं येतात की नाही, पप्पांना फोन केला, फार लेट, 50 होऊन गेले.
आता 5 11 वाजताच. थांबा ना, खाऊ दे. मला एवढा पकडून धरू नका बस.
अरे काढ फोटो. हे आपले बाबा आणि ही त्यांची बहीण, दोघे हातात हात घालून लाजले.
श्रेया तुझ्या लग्नाला असं सांग ना, बोल.
लाजते ती.
माझे फोटो बिटो घेऊन.
अरे तुम्ही मागच्या व्हिडिओ नंतर किती का फेमस झाली, सगळे मला विचारायचे ही कोण, माझ्या इकडे कोण ओळखत नाही तुम्हाला. मग तेच ना.
हो ना, आता मी तुला हे देते असं.
तुम्ही बोला आधी मग.
मला येत नाही म्हणून तर.
मावशी आठव एक गाणं. तेच ना मावशी, तुला एवढी गाणी येतात.
आठवाय लागले.
हा. ए कीर्ती, झालं बाई जेवण आता, झालं जेवण आता इकडे.
ती माझा कॅमेरा ती बिझी आहे जेवणात. हाय हाय, आपण गाववाले आहे, तू ओळखते का मला? आता मी इकडे आली तर बघ ना, गाडी चालू केली. वाढायचंय. हा चल पकड, जा घेऊन तिथे. ये.
माईला नाही जाणार एवढा पटकन. बाबा खास मला घेऊन चालल्यात त्या घरी काहीतरी सिक्रेट सांगायला.
बाबा येतील तर हे करतील.
असंच आपलं पण झालंय. आणि करपाय जाम लागलंय तसं. एवढे
त्याच्यावरच हाच बाजला आहे अजून, म्हणजे दुसरे अजून बाजलेले नाही, फक्त मोहऱ्यावर.
पण आहे.
आपले पण झालेत, वाटाणे एवढे झालेत.
त्याच्यावर आहेत म्हणजे 10-15 तरी आहेत.
आता ते 10-15 किती राहतील ते काय माहिती. अरे
हे आहेत. एक झाला नाही, एक गेला.
अरे ते जातात बरोबर.
तू पाय खलास झाला तो, आंबाच मेला. ये
एवढीशा ह्याच्यात पण बरेच आहेत.
ये बा, ये बा, ये आंबाच मेला.
मेला? हो मेला.
ए त्याला खोडकिडा बाबा, खोडकिडा लागला तो एवढा मोठा दिसतो.
काहीतरी लागला त्याला.
तो मेला.
कुठे किडा दिसला तुम्हाला?
किडा म्हणजे हे हे सगळं हा खोडकिडा.
ये पाय अजून काढला आता,
मी काढलेला तो,
हा
काढला आता.
काढला होता त्याचा.
तरी पण मेला.
तरी पण मेला.
हो, खोडकिडा गेला तो आंबा.
तर नाही अजून तोडलाय लागेल तो.
झाली काय अजून?
पण रिया मामीची मशीन बघा ना, ही इकडे हे काय आपलं बिडिंग नाही, बिडिंगच का ओव्हरलॉक वाली ही माई.
हा, आणखीन बिडी ओव्हरलॉक. हा
हा, आणि ती बिडिंग ना तिकडे, तर सगळ्याच्या सेपरेट मशीनी आहेत.
हा ना ग.
तुम्ही हे वेगवेगळ्या स्टाईलचं असं करता का? हे लटकन म्हणजे अशी 2-3 लावतात असं वेगवेगळं.
हो, सगळं करते.
तसं करून केलं तर होतं, म्हणजे
काय बा,
अच्छा, गाच बनवतात बघू.
म्हणजे ते त्याच्यावरच आहे.
हे बघ, हे तुटत पण नाही बघ, जसे मशी याच्यात केले का ह्याचं तू सांगतेस तसं नाही.
ते नाही होत.
हे बघ, हा इथे आता हुक टाकायचा असं इथे मध्ये हुक टाकायचा आपल्या ते सुताचं नाही.
त्याच्यामध्ये हे बघ इथे, हे बघ,
अच्छा, कळालं कळालं.
कला आहे भारी.
मध्ये मग किती भारी कला आहे.
असं याच्यामध्ये.
बसून
<laughs> बसनी
याच्याच आहे ते बंधाऱ्याचेच असं.
बाबाने मच्छी आणले मस्त, पण फ्राय करून,
जाम भारी बाबा, साफ कर.
हा,
पोट फाडून फ्राय करून.
काय कर हा पाय.
भारी बाबा. I I.
Shubham पण येणार आहे आज.
शुभम आज नाही येणार, उद्या येईल तो. हॅलो, आणि मी पोचलेली आहे घरी. आणि बाय the way माझी साडी कशी वाटते, आठवते का ही कोणती साडी? तर यजुर्वा साडी सेंटरमधून जी घेतलेली ना ती आहे. आणि सुंदर असं मी ब्लाऊज पफचं शिवलं आहे, छान आहे. आज मी लिटरली फक्त उठून आणि मॉइश्चरायझर लावून दिवस काढला आहे. <laughs> खूपच डेंजर, म्हणून मी फोटोज वगैरे पण नाही काढले. आणि जबरदस्ती म्हणजे जबरदस्ती, मला मेहंदीचा बिलकुल शौक नाही आहे तितकासा, बट जबरदस्ती लावायला लावली म्हणून मी एवढी लावली, पण सुंदर वाटते. आणि ऑलमोस्ट एवढं सगळं आमचं सामान आहे फक्त 3 <laughs> दिवसांचा. आधी आणि शुभम आज नाही येणार, ते उद्या येतील, पण आम्ही मस्त इथे आहोत आणि उद्या काहीतरी स्पेशल आहे ते तुम्हाला कळेलच येणाऱ्या व्हिडिओमध्ये. सो उद्या आम्ही त्यासाठी बाहेर जाणार आहोत सगळे. आणि येस, माझी साडी सुंदर आहे. मी आज केस पण अक्षरशः वेणी बांधली, कारण की तिकडे जेवण वगैरे वाढायचं असतं ना, मग वेणी वगैरे असं व्यवस्थित असलं की बरं. हाय नऊ. <laughs> नऊ आले आणि नऊची एक्झाम पण झाली ना, संपली ना? ना आई कुठे आहे?
आई भाजी बनवते.
भाजी बनवते ना मम्मा, नाईट आहे. आता आम्ही लग्नात जाणार, तर आम्हाला एक डान्स करायचा आहे. मग कोणता डान्स करू?
मला नाही येत.
व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कुठल्या तरी डान्सची प्रॅक्टिस चालले, आता बघू किती जमतं, कारण की मी एकटी ते डान्स करणार नाही आहे. शुभम, अदी, माई सगळ्यांना रेडी करायचं आहे. आता हे तिघं रेडी होतात की नाही ते पण बघायला लागेल. आणि येस, मेहंदी. <laughs> बट तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि 12 वाजून गेलेले आहेत. एक शॉर्ट मी एडिट केला जो तुम्ही उद्या बघाल आणि कदाचित हाही व्हिडिओ तुम्ही अगदी नेक्स्ट डे बघाल. आणि उद्याचा दिवस खूप स्पेशल आहे, काहीतरी घरी येणार आहे. Yes, we are excited. तुम्हाला ते कळेलच येणाऱ्या व्हिडिओमध्ये. सो नेक्स्ट व्हिडिओ बघायला बिलकुल विसरू नका. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत bye bye, tata, thank you for watching, bye.